ज्येष्ठ पत्रकार व संपादक दिलीप वाघमारे यांना नुकताच सरपंच सेवा संघाचा पुरस्कार मिळालेला आहे. या पुरस्कार प्राप्तीबद्दल त्यांचं नुकताच सत्कार लोणंद येथे करण्यात आलेला आहे. सावित्रीबाई फुले सहकारी पतसंस्थेच्या वतीनं हा सत्कार आयोजित केलेला होता. या निमित्तानं सावित्रीबाई फुले यांची 190वी जयंती साजरी करण्यात आलेली होती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा सत्कार समारंभ पार पडलेला आहे. यावेळेला सत्कारानंतर त्यांचा श्रीपाळ व पुष्पगुच्छ, गणेश मूर्ती देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी सौ रोहिणी शेळके, सौ प्राजक्ता माने, रघुनाथ शेळके यांची भाषणे झाली. त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी माहिती देऊन मान्यवरांना शुभेच्छा दिल्या आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार लोकांमध्ये पसरवण्याचं आणि महिलांमध्ये रुजवण्याचं कार्य करावं असे आवाहन यावेळेला करण्यात आलेलं आहे. यावेळेला संचालक मंडळ, इतर मान्यवर उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यावेळेला शेळके म्हणाले,
तू मला व्यक्त झालीस, तुझ्या अडचणी मला सांगितल्या आणि त्यातून हा मार्ग निघालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे एकमेकांनी जर आपण व्यक्त एकमेकापाशी झालो, काय अडचणी असतात तर ती निश्चित स्वरूपात मार्ग निघतो. अशा वेळेला संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि हे व्यक्त का होऊ शकले? या देशामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जन्म नायगाव या ठिकाणी झाला, ते आपल्या तालुक्यामधील आहेत. जर सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला नसतो तर आपण शिक्षण घेऊ शकलो नसतो, आणि आपण शिक्षण घेऊ शकलो नसतो तर व्यक्त होऊ शकलो नसतो. आपल्यासारख्या सगळ्यांच्या बहुजनांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वाटेमध्ये अनेक काटे पसरले गेले, परंतु सावित्रीबाई फुले त्यांच्या ध्येयापासून कधीही वेगळ्या झाल्या नाहीत. त्यांनी घेतलेलं ध्येय होतं शेवटपर्यंत.
त्यांना एवढा चांगला प्रतिसाद मिळेल, पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला. कारण जे आपलं नाव आहे त्याच्यातच खूप काही आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
जी 24 तास न्यूजसाठी लोणंदवरून दिलीप वाघमारे. आपण पाहत आहात जी 24 तास न्यूज. सबस्क्राईब करायला विसरू नका.